नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येते आहे. ज्याप्रमाणे आपण सांगितलेलं होतं की शासन निर्णय पुढील एकवीस दिवसामध्ये येणार आहे आणि त्याचप्रमाणे शासन निर्णय जो आहे तर तो आता फायनली आलेला आहे. होय, आता तुमची पगारवाढ जी आहे तर ती फायनली झालेली आहे आणि याची माहिती आपण एकवीस दिवसाआधी सांगितलेली होती आणि बरोबर एकवीस दिवसाच्या आत सरकारने शासन निर्णय जारी केलेला आहे. तर आता आपण वेळ न गमावता अनुदान कधी मिळणार आहे, वाढीव पंचवीसशे जे अनुदान आहे तर ते कधी मिळणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे अशीच खरी आणि सत्य माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी जर अद्यापही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच अधिकृत माहिती जी आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर वेळ न गमावता आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, शासनाने जे जो आहे तर तो जी आर फायनली काढलेला आहे आणि तो जी आर आज काढलेला आहे. मी बाहेर असल्यामुळे जरा मला व्हिडिओ थोडं बनवायला उशीर झालेला आहे, पण शासन निर्णय फायनली आलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये प्रामुख्याने या सर्व गोष्टींचा उल्लेख आहे, जसे की बऱ्याच संस्थांकडून, सामाजिक संस्थांकडून तसेच वेगवेगळ्या याच्याकडून जे आहे तर ते मागणी केली जात होती. म्हणजेच याचा अर्थ असा होता की जे बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन झालं तर त्यांच्या याला त्यांनी असा उल्लेख केलेला नाही की बच्चूभाऊ कडू, कारण सरकारला माहिती आहे की आपण जर त्यांचा उल्लेख केला तर त्यांचं नाव पुढे होईल, पण हरकत नाही, सरकारने जे केलं आहे तो चांगला निर्णय आहे. तर अशा सर्व सामाजिक संस्थांच्या मागणीनुसार जे आहे तर ते अनुदानात वाढ करण्यात यावी अशी मागणी वारंवार केली जात होती आणि त्या पार्श्वभूमीवरती जे आहे तर ते आता पुढील महिन्यापासून जे आहे तर ते अनुदान वाढ होणार आहे. आता पुढील महिन्यापासून म्हणजेच कुठल्या महिन्यापासून, तर ऑक्टोंबर महिन्याचे जे पैसे आहेत तर ते आता आपल्याला वाढीव अनुदाच्या अनुदानाच्या स्वरूपामध्ये जे आहे तर ते मिळणार आहे. तर सर्वांसाठी खुशखबर आहे. सर्व लाभार्थ्यांना म्हणजेच संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ निराधार असेल, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन असेल, अशा सर्व निराधार विभागातील दिव्यांग लोकांना, खास करून जे दिव्यांग प्रवर्गात येतात, ज्यांच्याकडे यू डी आय डी किंवा ज्यांच्याकडे डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना सरसकट, सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना सरसकट जो आहे तर तो लाभ आता शासनाकडून दिला जाणार आहे. आणि याची अधिकृत घोषणा जी आहे तर ती झालेली होती आणि त्यादेखील घोषणेची माहिती सर्वात आधी आपण दिलेली होती महाराष्ट्रामध्ये. तसेच जी कॅबिनेट बैठक झालेली होती तीन तारखेला, तर त्याची देखील माहिती आपण सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवली होती. एवढंच नव्हे तर शासन निर्णय पुढील एकवीस दिवसामध्ये निघेल याची देखील अधिकृत माहिती आपण तुम्हाला दिलेली होती. बाकीच्या लोकांनी तुम्हाला सांगितलं की बरीच प्रोसेस असेल, हे असेल, पण आपल्याकडे जी अधिकृत माहिती होती तर ती आम्ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवली होती. तर त्याचमुळे आज या सर्वांच्या प्रयत्नातून, तुमच्या प्रयत्नातून, आमच्या आणि सर्वांच्या प्रयत्नातून जो आहे तर तो शासन निर्णय फायनली आलेला आहे आणि तुम्हाला आता ऑक्टोंबर महिन्याचं जे अनुदान मिळणार आहे तर ते वाढीव अनुदान तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ते जमा केलं जाणार आहे. तर सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे जर काही अपडेट आले किंवा काही माहिती आली तर ती सर्वात आधी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.